मी डॉक्टर श्रीधर साळुंखे, सेवानिवृत्त शिक्षण संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे. मी सेवानिवृत्त झाल्यानंतर या आठ दहा मागील आठ दहा वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये जेवढ्या आदिवासी जमाती आहेत त्या जमातींचा मी अभ्यास केलेला आहे आणि त्यावर आधारित मी एक पुस्तक देखील लिहिलेलं आहे, महाराष्ट्रातील अनुसूचित जमाती आणि वास्तव.
ओके अ, सर, आज अ, पूर्ण महाराष्ट्रातील अ, आपल्या जमातीचं लक्ष हे जे सह्याद्री अ, अतिथीगृहाला मुख्यमंत्र्यांनी बैठक लावली होती त्या बैठकीवरती होतं. तर त्याबद्दल मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे. त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील सर्व टोकरे कोळी, ढोर कोळी, महादेव कोळी, अ, मल्हार कोळी जमातीच्या आपल्या लोकांना द्यावा हे मी अशा विनंती करतो. अ, माझा पहिला प्रश्न आहे, आज मुख्यमंत्री महोदय यांची मीटिंग कोठे आणि केव्हा सुरू झाली?
आज नियोजित मीटिंग जी होती ती दोन वाजता सुरू होणार होती, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय यांना अतिमहत्वाचं काम असल्यामुळं ते त्या कामात मग्न होते. त्यानंतर चार वाजता आल्यानंतर ही मीटिंग सुरू झाली.
ओके अ, सर, माझा दुसरा प्रश्न आहे, मीटिंगमध्ये कोळीबाबत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे आयुक्त यांनी काय मत मांडले?
आदिवासी टी आर टी आयचे सं कमिशनर डॉक्टर राजेंद्र भारुडे यांनी स्वतः असं मत मांडलं की महाराष्ट्रातील ही कोळी जमातीमध्ये बरेचसे लोक बोगस आहेत. त्यांनी बोगस शब्द वापरल्यामुळं थोडासा तात्कालिक गोंधळ निर्माण झाला, परंतु नंतर वातावरण शांत झालं.
ओके अ, सर, माझा तिसरा प्रश्न आहे, कोळी जमातीबाबत आपण काय स्पष्टीकरण दिले?
मी स्वतः नंतर उभं राहून तेरा दहा एकोणीसशे सदुसष्टचा शासन निर्णय, त्यानंतर पंधरा जून एकोणीसशे प पंच्याण्णवचा शासन निर्णय, ज्यामध्ये सदुसष्टला कोळी जमातीला ओबीसी मध्ये टाकलेलं होतं आणि नंतर जून पंच्याण्णव मध्ये त्यांना एस बी सी मध्ये टाकण्यात आलं. या एस बी सी मध्ये जी जमात आहे ती जमात ती विषयी महत्वाचं स्पष्टीकरण मी देतो. माधुरी पाटीलचा निकाल एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये लागला. या निकालामध्ये आदिवासी विकास विभागाने आपलं स्वतःचं शपथपत्र दिलेलं आहे की कोळी हा कुठे राहतो आणि who is कोळी. तर त्या शपथपत्रामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की कोळी हा कोस्टल एरियामध्ये राहतो आणि मच्छीमार व सोनकोळी ही जात जी आहे ती ओबीसी मध्ये येते.
ओके. अ,
सर, मला अजून एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आपण जे मगाशी सांगितलं की अं, भारुड साहेबांनी एखाद्या जमातीला बोगस म्हणून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केली, एखाद्या सरकारी उच्चपदस्थ अधिकाऱ्याने अशा प्रकारचं विधान करणं कसं, कितपत तुम्ही त्याकडे बघता?
उच्चपदस्थ अधिकाऱ्याने असं म्हणजे वक्तव्य करायला नको, कारण एखाद्या जातीची किंवा जमातीच्या भावना दुखावणं एखाद्या नोकर वर्गातील व्यक्तीने हे अनुचित आहे. मी तर याबाबत सर्व महादेव कोळी, ढोर कोळी आणि मल्हार कोळी या बांधवांना आवाहन करेल की आपल्याला शक्य होत असेल त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करावा.
सर, डॉक्टर भारुड यांनी त्यांच्या स्पष्टीकरणामध्ये कोळी जमाती ही अनुसूचित जमातीमध्ये वर्ग करण्याच्या संदर्भात प्रोसिजर सांगितली, ती कशी आणि महाराष्ट्रातील कोळी जमातीसाठी ती आवश्यक आहे का?
त्यांनी जी प्रोसिजर सांगितली, कारण वस्तुतः महाराष्ट्रामध्ये कोस्टल एरिया जर सोडला तर उर्वरित एरियामध्ये राहणारे कोळी हे अनुसूचित जपा जमातीमध्ये येतात. त्याच्यामध्ये म महादेव कोळी आहे, मल्हार कोळी आहे आणि ढोर कोळी आहे. त्यांनी ती प्रोसिजर जी आहे ती प्रोसिजर तो केंद्राचा अधिकार आहे. एखाद्या स्टेट लेवलचा अधिकारी त्याबर त्याबद्दलचं अनावश्यक भाष्य करतो हे अनुचित आहे, कारण तो केंद्राचा धोरणात्मक निर्णय राहील, तो राज्याला तसा निर्णय घेण्याचा अधिकार नाही.
ओके, ठीक आहे सर.
अ, सर, आम्हाला अजून एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की अ, सदर मिटिंगला आज माननीय नरहरी झिरवळ साहेब पण उ- उपस्थित होते, परंतु त्यांनीही अ, न्यायालय व मानवतेचा दृष्टिकोन पाहून अ, निर्णय देते अशा प्रकारचं एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. तर याबद्दल आपण काय सांगाल? काय नेमकं बोलले ते?
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे अनुचित आहे, किंबहुना तो हायकोर्टाचा अवमान आहे आणि असं कुठल्याही व्यक्तीला अधिकार दिलेला नाही भारतीय नागरिकाला की त्यांनी एखाद्या न्यायालयाचा अवमान करावा.